नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा, स्वतःची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, या ठिकाणी गरमी 2-3 दिवसापासून भयंकर वाढलेली आहे. 45च्या आसपास, म्हणजे 45ला क्रॉस करून टेम्परेचर गेले आणि 2-3 दिवस झाले भयंकर गरमी. त्यामुळं थोडं जरा नाही का वातावरणामध्ये गरमी एवढी, त्यामुळे थोडी जरा तब्येत थोडी डाऊन झाली. आणि तर ठीक आहे, उष्णता भरपूर आहे मित्रांनो या ठिकाणी. राजस्थान म्हटल्यावरती गरमी तर असणार, पण आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे, मला तरी राज्यामध्ये एवढं चांगलं वातावरण असेल, कारण आज जवळजवळ एक महिना झालाय, पाठीमागच्या 10 तारखेपासून आपल्याकडं पाऊस पडतोय, चांगल्या पद्धतीचं थंड वातावरण आहे आणि सगळ्या त्या गोष्टीचा आनंद घेत आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही बाहेर नोकरी करत असता, पैसा कमवण्यासाठी ज्यावेळेस बाहेर पडता, त्यावेळेस प्रत्येक परिस्थितीतून तुम्हाला जावं लागतं. प्रत्येक संकटांना म्हणा, प्रत्येक निसर्गात जो काही बदल होईल त्या सर्व गोष्टींना सामोरे जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी जुळवून घ्यावं लागतं आणि पैसे कमवावं लागते. मित्रांना किंवा जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या गावामध्ये राहून पैसे कमवतात किंवा आपलं जीवन गावामध्ये जगतात, तर खरंच मित्रांनो तुम्ही खूप नशिबान आहात की ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला आणि त्याच ठिकाणी तुम्ही जीवन जगताय, चार पैसे कमवताय आणि परिवारासोबत राहताय. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करू. व्हिडिओ मित्रांनो काल झालेल्या, परवा दिवशी झालेल्या भयंकर अशा दुर्दैवी घटनेवरती आहे. आणि बऱ्यापैकी लोक सोशल मीडिया यूज करतात, तर बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहीत असेल, ही गोष्ट माहीत असेल की अहमदाबादवरून निघालेलं एअर इंडियाचं एक एरोप्लेन टेकऑफ झाल्यानंतर काही सेकंदात बीजे मेडिकल, जे अहमदाबादमधील बीजे मेडिकल जे हॉस्टेल आहे, त्या हॉस्टेलच्या याच्यावरती पडलं आणि भीषण असा अपघात झाला मित्रांनो, दुर्दैवी मृत्यू झाला. त्यातला एक जण थोडी सावधानता दाखवत इमर्जन्सी एक्झिट डोरमधून उडी मारली आणि तो मुलगा वाचला. तर मित्रांनो, खूप दुर्दैवी अशी घटना म्हणावं लागेल, कारण एकाच ठिकाणी आणि त्यानंतर ज्या बीजे मेडिकल हॉस्टेलवरती ती फ्लाईट पडलं आणि त्या ठिकाणी जो स्फोट झाला मोठा, त्या ठिकाणी त्या मेडिकल हॉस्टेलची जे मुलं जेवण करत होती, कमीत कमी 50 ते 60 मुलं त्या ठिकाणी, ते पण दुर्दैवी मृत्यू पावली. तर जवळजवळ असा आकडा मित्रांनो 300च्या आसपास गेलाय आणि अजूनही बरेच जणांवरती इमर्जन्सी उपचार चालू आहेत. हे विमान अहमदाबाद वरुन लंडनच्या दिशेने निघालं होतं. 10 तासाचा प्रवास होता आणि टेकऑफ केल्यानंतर काही मिनिटामध्ये ते विमान खाली कोसळलं आणि त्यात जवळजवळ 241 प्लस 50, जवळजवळ 300 लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि त्यांना आपला जीव गमवावा लागला. तर या घटनेमध्ये मृत्यू पावलेल्या सर्व तरुण, वयोवृद्ध आणि लहान मुलांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊ. तर मित्रांनो, कोणाच्या आयुष्याचा काही भरोसा नाही, कधी काय होईल कधी काय नाही. आपण आयुष्याचं प्लॅनिंग करून बसतो पुढच्या 50 वर्षाचं, की मला हे करायचे, ते करायचे, मला ह्या गोष्टी अचीव करायचे, त्या गोष्टी अचीव करायची. आज त्या विमानामध्ये बसणारा प्रत्येक व्यक्ती हा काही साधारण व्यक्ती नव्हता. लंडनमध्ये जाणारा व्यक्ती, विदेशामध्ये फिरणारा व्यक्ती हा काही साधासुद्धा व्यक्ती नसतो. भरपूर पैसे असतात, सगळ्या गोष्टी असतात, सगळ्या गोष्टी. आणि वेळ मित्रांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारची संधी देत नाही. जर आपले दिवस जर भरलेले असेल, आपले दिवस जर भरले असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारची संधी त्या ठिकाणी भेटत नाही की मी एवढे पैसे कमावल्यात आणि त्या पैशाचा मला उपयोग करता येईल किंवा एवढी नाती, एवढ्या सगळ्या गोष्टी, माझी प्रॉपर्टी, ह्या गोष्टी जिथल्या तिथं राहून जातात. आज जवळजवळ 300 परिवार त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाले. त्यांच्या कोणाच्या घरातला तरुण व्यक्ती गेलाय, कोणाच्या घरातला कमावता व्यक्ती गेलाय, कोणाच्या घरातली लहान लहान मुलं गेल्या त्या ठिकाणी. आणि बऱ्याच लोकांचं आयुष्य, बऱ्याच लोकांनी त्यात बसलेल्या प्रत्येक व्यक्तीने काही ना काहीतरी स्वप्न पाहिलेलं असेल की मला त्या ठिकाणी जाऊन मला हे करायचे, मला ते करायचे. किंवा काही लोक आपल्या नातेवाईकांना, आपल्या मुलांना, आपल्या पत्नीला भेटण्यासाठी त्या ठिकाणी चालले होते. आणि अशा गोष्टी एवढ्या मनाशी स्वप्न बाळगून क्षणात होत्याचं नव्हतं झालं. तर खरंच खूप दुर्दैवी घटना आहे आणि यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. जे छाती बडवत फिरत्यात की हे माझं, ते माझं, ते माझं, छोट्या छोट्या गोष्टीवरून नाहक लोकांना त्रास देत आहे, तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि एक साधं सरळ जीवन माणसाने जगलं पाहिजे. आणि ही प्रत्येक घटनेतून आपल्याला हे निसर्ग सांगत असतोय की तुम्ही ह्या पृथ्वी तलावरती पाहुणे आहात, तुम्ही कायमस्वरूपी या ठिकाणी आलेले नाही. तुमचा ठराविक काळ या ठिकाणी ठरलेला आहे आणि या काळामध्ये तुम्हाला तुमचं आयुष्य, तुमचं जीवन तुम्हाला जगायचे आणि इथून एकटे आलात एकटेच जायचे. तर ह्या गोष्टी बरीच लोक विसरलेली आणि त्यामुळे काय होतंय, त्या लोकांना हा घमंड आहे की आम्ही ह्या सृष्टीत पाहुणे नाही तर आम्ही कायमस्वरूपी या ठिकाणी राहायला आलेलो आहे. पण हा त्यांचा गैरसमज काही क्षणामध्ये ती वेळ आल्यानंतर प्रत्येकाचा दूर होतो. त्यांच्यावरती वेळ आली, उद्या अजून कोणावरती वेळ येईल किंवा प्रत्येकाला या ठिकाणाहून जायचं, त्यामुळं कोणी म्हणू शकत नाही का बा हा एवढा वर्ष जगेल, तो तेवढा वर्ष जगेल, कोणाची गॅरंटी नाही. आज मी या ठिकाणी बोलतोय, तुम्ही त्या ठिकाणी व्हिडिओ पाहताय, आज उद्या माझा व्हिडिओ पडेल का नाही त्याची काही गॅरंटी नाही, कारण माझ्या आयुष्याचा काही भरवसा नाही, कोणाच्याच आयुष्याचा भरवसा नाही, उद्या किंवा पुढच्या मिनिटाला काय होईल. तर ह्या गोष्टीचा सर्वांनी विचार केला पाहिजे. आणि जी घटना झाली ती खरंच खूप दुर्दैवी होती. जे निष्पाप जीव त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, देव त्यांच्या आत्म्याला शांती देव आणि आपल्या पायाजवळ त्यांना जागा देव. तर जमीन, प्रॉपर्टी, सगळ्या गोष्टी एका क्षणात या ठिकाणी सोडून आपल्याला आपला बिस्तर गोल करावा लागतो. तर मित्रांनो, कोणत्याही गोष्टीवरती घमंड करू नका आणि जे आहे त्या गोष्टीचा उपभोग घ्या. जी गोष्ट नाही त्यासाठी रडत बसू नका. आपला चांगलं जीवन त्यासाठी वाईट वेळेत बदलू नका आणि जे भेटले त्यात समाधानी राहा. हेच खरं आयुष्याचं सार आहे मित्रांनो. आणि हे ज्याला कळलं तो खऱ्या अर्थाने जीवन जगायला शिकला. या एवढ्या 2-3 महिन्यामध्ये भरपूर अशा घटना घडून गेल्या की त्या घटनावरती विचार करता पहलगाममध्ये त्या ठिकाणी झालेला हल्ला, त्यानंतर RCB trophy जिंकली, त्यानंतर चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर झालेली ती घटना, त्या ठिकाणी 11 जण मृत्युमुखी पडले. पहलगाम या ठिकाणी 27 जण मृत्युमुखी पडले. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, आत्ता ही एवढी मोठी घटना म्हणावं लागेल, जवळजवळ 300 लोकांना या ठिकाणी जीव गमावा लागला आहे. आणि त्या ठिकाणी हॉस्टेलमध्ये जी मुलं होती, जेवण करत होती मित्रांनो, जेवणसुद्धा त्यांना पूर्ण करून दिलं नाही वेळेने. आणि ती ताटं पाहिली तर त्या ताटामध्ये अन्न, त्या ग्लासामध्ये पाणी, त्या चमच्यामध्ये राहिलेला घास सर्व काही सांगून जातो की वेळ जर तुमची वाईट असेल तर तुम्हाला एक सेकंद सुद्धा या सृष्टीवरील कोणतीही गोष्टीचा आनंद ती वेळ घेऊन देत नाही. याचं खरंच जिवंत उदाहरण जर असेल तर ते फोटो पाहिले आणि मन असं सुन्न करून गेलं की खरंच आज आपण जे जगतोय किंवा ज्या गोष्टीसाठी धावतोय, ज्या गोष्ट कधी आपण पाहणार आहे का नाही त्या गोष्टीसाठी आपण जीवन जगतोय. आता जो आपला जो चालू काळ आहे, चालू वर्तमान काळ आहे, हाच खरं माणसाच्या आयुष्यातला जगण्याचा एक, जगण्याचं जर म्हटलं, जगायचं असेल तर हे वर्तमान काळात माणसाने जगलं पाहिजे आणि प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. भविष्य काळ सुधारवण्यासाठी आपला वर्तमान काळ आपण खराब करतोय आणि खराब करतोय म्हणजे भविष्याच्या सुखासाठी आत्ताचं वर्तमान काळामध्ये आपण जे दुःख भोगतोय आणि याची गॅरंटी नाही का भविष्य काळात तुम्हाला सुख भेटेल नाही भेटेल, परंतु आत्ता तुम्ही वर्तमान खराब करता हे मात्र नक्की 100% तत्काल खरं आहे. आणि तर मित्रांनो, नक्की या गोष्टीचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. काळ वेळ ही कोणाला सांगून येत नाही. आज त्या 300 लोकांवरती आली, निष्पाप जीवांवरती, उद्या अजून कोणावरती येईल, माझ्यावरती येईल, अजून कोणावरती येऊ शकते. तर नक्की या सृष्टीवर आपण पाहुणे आहोत या गोष्टीचा विचार करून प्रत्येकाने जर जगलं तर नक्कीच माणसाचं आयुष्य सुखकर आणि आनंदी होईल. तर मित्रांनो, बऱ्याच काही गोष्टी या ज्या 2-3 महिन्यामध्ये घडून गेल्या याच्यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. तर जेवढं काही मला बोलायचं होतं, जे काही मला बोलता आलं तेवढं मी या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलं. काही जर चुकलं असेल तर माफ करा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा या 300 निष्पाप लोकांचा ज्या त्या ठिकाणी दुर्दैवी अंत झाला या सर्वांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहू आणि व्हिडिओ थांबू. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.